यंदा बैल खाल्लाय वाघाने इथं राहणार.
काय झाले? किती वाजता कळलं तुम्हाला?
सकाळी बैल पाणी दावा आल्यावर बघितलं तर बैल बा- बसलेला नाही बघा, सगळं रगत माती वाढलेली दिसती बैलाची सगळी.
वन विभागाला कळवलं काय?
नाही कळलं, मी रानातच आहे अजून इथं.
बर
यायले अधिकारी यायले, त्यांना फोन केला होता. करतील बैल
बर.
हे आमची सोय करावी आता बैलाची, त्या वाघाचा बंदोबस्त करा आम्हाला.
आलो सांगितलं.
रानात येणं मुश्किल झालंय.
पण वाघाचा काहीतरी वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा. तर माणसांना यायचं जायचं आता हे भीतीचं वातावरण आहे. आता शेताकडे यायचं म्हणलं तरी सुद्धा अं, दिवसा सुद्धा यायची भीती वाटायली, अशी परिस्थिती झाली आता. कधीच आज या अं, शिवारात अशी कधीच घटना घडली नाही, पहिलीच घटना घडलेली.
त्यातून आणखी लाईटीच्या रात्रपाळ्या,
आणि रात्रपाळीची लाईट आहे सध्या इकडे
पाळी करायची.
वाघाचा वावर असताना पण रात्रपाळी देते आणखी इथं लाईट.
अं, बैलाची गंभीर अवस्था आहे ना?
गंभीर आहे, काहीच कळलं नाही.
मासकानं खाल्लेला आहे आणि त्याला ते अं,
कसं आहे पार्सल?
बोलून गेलाय म्हणजे नाही.
वाघाचा बंदोबस्त.
नाक्यानं वार पीर केलेला आहे त्याच्या शरीरात.
वन विभागाला वाघ पकडण्याचे अनेक आदेश दिलेले नाहीत, त्याविषयी
भारी आहे का? हे बघा सर, पार्सल.
आणि त्यांचं काय माणसानं बघा, माणूस एखादा घेऊन गेल्यावर आदेश यायचे काय त्यांना?
आपलं काय मत आहे?
हा, केव्हा आदेश द्यायचे ते? आदेश द्यायचे ते आदेश आदेश जनावर गेली आता इथं आज आता या दोन तीन दिवसात मुंगशीची दोन तीन जनावर गेली, अं, इकडे रायरा सासुरे ह्याच्याकडे दोन तीन जनावर गेली.
रोज आता दोन चार जनावर जर फडा झाला राय रास
आता ही जनावर आता चालूचा बैल आता आज आज आपण म्हणून बसला, उद्या काय माणूस नेल्यावर हे, अं, वन विभाग यांना म, आदेश.
पाणी प्यायला जायचं बी हवा आलेलं हिरीकडं आता.
हम्म?
आ, ते त्यांना विचारलं असतं.
आणि अधिकारी त्यांच्या त्यांच्याच घरात कोणाचं काय असल्यावर तेव्हा काय आदेश आल्याशिवाय करणार ती आधी एखादा माणूसच घेऊन गेल्यावर ह्यांना आदेश येणार का? लवकरात लवकर त्यांनी आता बंदोबस्त करावा ना. आता तिकडला भाग होता शेतात यायचं म्हणलं तर आता कशाला शेतात दिवसा सुद्धा माणूस यायचं भीती आहे.
आता काल तिकडं आहे म्हणून पुन्हा आज इकडं आला. काय आता कोणीकडे लक्ष राखावं होतं सांगा. पाणी द्यायला सुद्धा आम्ही जाईना कुठं.
शासनाकडे काय मागणी?
बैल भरपाई.
शासनाकडे काय या बैलाचं झालेलं नुकसान भरपाई एवढी द्या- द्यावी आणि त्या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. इकडे रात्रपाळीची लाईट चालू आहे, रात्री यायचं सुद्धा म्हणलं तर आता भीतीचं वातावरण.
बंदोबस्त नाही झाला तर तुम्ही अं,
बंदोबस्त नाही झाला तर आम्ही रस्ता रोको शंभर टक्के करणार, कारण हे आज प्राण्यांवर आहे, उद्याला जीवावर सुद्धा येऊ शकतंय.
शंभर टक्के.
हा, त्याचा बंदोबस्त करायला हवा.
हा चप्पल.